नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार.
Good morning Archi.
Good morning Parsha.
अगं आर्ची, मला पण येऊ दे शाळेला, थांब जरा.
हो हो चल.
हा थांब, मी पण येतो.
हा चल.
अगं आर्ची, तुला माहित आहे का मॅडमांनी आपल्याला स्वच्छतेचे सहा संदेश पाठ करून यायला लावलेले?
हो हो, तुझे झाले का पाठ?
हो, माझे तर झाले पाठ स्वच्छतेचे सहा संदेश.
हो चल सांग बरं आता मला पहिला संदेश स्वच्छतेचा.
आर्ची, तुला सांगू का स्वच्छतेचा पहिला संदेश?
हो हो सांग.
स्वयंपाक करण्यापूर्वी, जेवण करण्यापूर्वी, बाळाला भरवण्यापूर्वी व शौचालयाहून आल्यानंतर तसेच बाळाची शी धुतल्यानंतर आपले हात स्वच्छ धुवावे.
हो, मी माझे हात नेहमी स्वच्छ धुते.
आर्ची, सांग बरं दुसरा संदेश आता.
हो हो सांगते. शौचालय बांधा व शौचालयाचा नियमित वापर करा.
हो, आम्ही तर शौचालयाचा नियमित वापर करतो.
तुला माहिती आहे का, आपल्या आरबी गावात सगळ्यांनी शौचालय बांधल्यात.
हो, आणि सर्वजण शौचालयाचा नियमित वापर करतात.
परशा, तू सांग बरं मला स्वच्छतेचा तिसरा संदेश.
हो सांगतो हा, तू नीट ऐक.
ऐकते हा.
सर्वांनी नियमित नखे कापावी.
हो, मी नेहमी नखे कापते.
नखे वाढली की आपल्याच पोटात ती घाण जाते.
हो, आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होतात, त्यामुळे नेहमी नखे कापावीत.
हो, मी तर आता नेहमीच नखे कापला. आर्ची, सांग बरं स्वच्छतेचा चौथा नियम.
हो सांगते हा.
हो.
अन्न नेहमी झाकून ठेवावेत.
हो, आम्ही पण अन्न झाकून ठेवतो.
अन्न उघडे राहिले तर त्याच्यावर माशा धूळ बसेल.
हो.
परशा, तू सांग बरं मला आता पाचवा स्वच्छतेचा संदेश.
हो सांगतो हा, तू नीट ऐक.
हो ऐकते हा.
पिण्याचे पाणी उंचावर झाकून ठेवणे.
पिण्याचे पाणी उघडे राहिले तर त्याच्यावर धूळ कचरा पडू नये म्हणून पिण्याचे पाणी नेहमी झाकून ठेवावेत.
हो, आम्ही तर नियमित झाकून ठेवतो. आर्ची, सांग बरं स्वच्छतेचा सहावा नियम.
हो सांगते ऐका.
हो हो ऐकतो हा.
पाणी पिण्यासाठी ओघळ्याचा वापर करा किंवा तोटी बसवा.
हो, आम्ही तर ओघळ्या ओघराळ्याचाच वापर करतो.
हो, आता आपल्याला शाळेत जायला उशीर होतोय, चल बरं पटपट पटपट.
चल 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 चल.